नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर आजच्या दिवसाच्या निमित्ताने आपण लक्ष्मी देवीकडनं मार्गदर्शन बघणार आहोत, सोबतच साईबाबाजींचं पण मार्गदर्शन बघणार आहोत. तर सुरू करूया त्यांच्याच मार्गदर्शनापासून. तर कार्ड आलेला आहे बॅलन्सचा, म्हणजेच समतोलता. आणि हा कार्ड पाहता हे सांगू इच्छिते की बऱ्याच वेळेला आपल्यावरती अशी परिस्थिती येते ना की आपल्या भावना खूप जास्त ना त्या समतोलित नसतात, त्या बॅलन्स नसतात आणि आपल्याला मग कळत नाही त्यामुळे की आपण काय करावं काय नाही करावं. आणि ह्याच्यामुळे ना ह्याचा परिणाम नकळतपणे आपल्या मनावर पण होत असतो आणि मग आपण कधीकधी चुकीचे निर्णय घेतो किंवा असं म्हणायला हरकत नाही की फार चिडचिड करतो वगैरे वगैरे. म्हणजे खूप आपलं एक ना वागणं नकारात्मक असं बनून जातं. तर इथे बॅलन्सचा कार्ड आलेला आहे आणि हे सांगू इच्छिते की तुम्ही कुठच्याही परिस्थितीमध्ये स्वतःचं जे म्हणतात एक बॅलन्स, समतोलता कसं हरवू देऊ शकत नाही याकडे लक्ष द्या. ते तुम्ही शिका, त्याच्यावरती काम करा, हेच सांगण्यात येत आहे. खाली इथे एक मंत्र दिलेला आहे जो मी वाचून दाखवते. ओम साई नमो नमः, ओम साई नमो नमः. या मंत्राचा नक्की जप करा. हे सांगेन 108 वेळा करा आणि मनापासून करा. हे सांगेन मंत्र जप करायच्या आधी मग एक इंटेन्शन ठेवा की तुम्ही का हा मंत्र जप करत आहात आणि मग सुरू करा, नक्की फरक पडेल. चला बघूया लक्ष्मी देवी काय सांगू इच्छित आहे. अरे वा, तर कार्ड आलेला आहे मुरुगन देवाकडनं आणि हे आहेत God of war and justice. तर हे सांगू इच्छिते की जगातली जी काही नकारात्मकता नष्ट करायची आहे वगैरे, तर त्याकरता जे वाईट आहे, नकारात्मकता आहे, ते चांगलं नाही वगैरे वगैरे इत्यादी, तर तुम्ही समजा <clears throat> सैनिक आहात, तुम्ही आर्म्ड फोर्सेसमध्ये आहात, तुम्ही नेव्हीमध्ये आहात, तुम्ही पोलीसमध्ये आहात, असंच म्हटलं जातं ना की तुम्ही वाईटाचा अगदी नाश करता वगैरे, तर तुम्ही नक्की मुरुगन देवाची प्रार्थना करू शकता की म्हणजे ते तुम्हाला म्हणजे चांगल्या कामासाठी नक्की खूप आशीर्वाद देतील, तुम्हाला पाठिंबाही देतील त्याकरता. आणि जस्टिसवरून मी हे सांगू इच्छिते की जर तुम्ही न्यायालयात वगैरे कामाला असाल, जज आहात, वकील आहात वगैरे, तर तुम्ही खरेपणाची साथ द्यावी, त्यासाठी नक्कीच तुम्ही या देवाची प्रार्थना करू शकता. आणि सोबत मी हेही सांगू इच्छिते ह्या कार्डमधनं की डिस्क्रिप्शन नक्की तपासा, नक्की चेक करा, कारण तुम्ही ह्या देवाची प्रार्थना कशी करू शकता त्याबद्दलचा उपाय मी तिथे टाकणार आहे, तर नक्की डिस्क्रिप्शन बघा. अजून एक आपण संदेश बघणार आहोत.
खूप छान संदेश आहे. Value your worth, world will too. वाह, खूप मस्त संदेश आलेला आहे की तुमची पण काहीतरी एक किंमत आहे, तुमची पण काहीतरी एक वर्थ आहे. म्हणजे आत्मसन्मान, सेल्फ रिस्पेक्ट, सेल्फ वर्थ, स्वतःला स्वतःची प्रायोरिटी ठेवा. उगाचच्या उगाच म्हणजे तुम्हाला दिसतंय तुमच्या आसपास खूप अन्याय होतोय, म्हणजे लोकं तुमच्यावर अन्याय करताय, वाटेल तसं वागताय वगैरे, पण तुम्ही फक्त काही गोष्टींकरता जर कॉम्प्रोमाइज वगैरे करत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे मंडळी. तर जेव्हा तुम्ही स्वतःची व्हॅल्यू, तुम्ही स्वतःला जेव्हा समजून घ्याल ना की मी सुद्धा म्हणजे तितकंच स्वाभिमानी आहे, हे आहे, ते आहे वगैरे, तेव्हाच हे जगसुद्धा शिकेल तुमचा मान सन्मान ठेवायला. खाली इथे उपाय दिलेला आहे, निगोशिएट सॅलरी फीज कॉन्फिडेंटली. तर जिथे पगार किंवा काही फीज वगैरे असतील तिथे म्हणतात ना बार्गेनिंग करायची वेळ येते, तर ते अक्षरशः हेच म्हटलं गेलेलं आहे की ते अगदी आत्मविश्वासाने करा. हे सांगेन की म्हणजे खरंच तुमची घरची परिस्थिती अशी आहे, पण तुम्हाला जो पगार मिळतोय तो नीट नाही आहे, व्यवस्थित नाही आहे, समोरची व्यक्ती तुमचा बॉस समजून घेत वगैरे नाही आहे, तर कृपया त्यांना अगदी आत्मविश्वासाने समजून द्या. तुमचे जे काही मुद्दे आहेत ना ते त्यांच्यापर्यंत पोहोचवा, त्यांना समजून द्या, त्यांना म्हणजे कळू देत काय आहे, हे सांगण्यात येत आहे. आणि इथे एक सकारात्मक म्हण आहे, I value my worth and I am compensated fairly. खूप सुंदर आहे, परत वाचून दाखवते. I value my worth and I am compensated fairly. हे तुम्ही नक्की म्हणू शकता ही म्हण रात्री झोपताना, सकाळी उठल्यावर आणि इंटरव्ह्यूला वगैरे जाणार असाल किंवा खरंच तुम्हाला म्हणजे अशी मीटिंग असेल की पगाराबद्दल बोलायचं हे ना ते, नक्की हे बोला. लक्ष्मी देवीचे म्हणजे आराधना करून, म्हणजे तिची आठवण काढून नक्की हे तुमच्यासाठी काम करेल. धन्यवाद.